नमस्कार. माझ्या स्वरचित कवितेचं नाव आहे लेखणी. स्फूर्ती आली हाती माझ्या लेखणीच्या साह्याने. स्फूर्ती आली हाती माझ्या लेखणीच्या साह्याने, भावमनी दाटलेले अवतरे आनंदाने. भावमनी दाटलेले अवतरे आनंदाने. कळू लागले आम्हास ओव्या अभंग भजने. कळू लागले आम्हास ओव्या अभंग भजने, लेखणीने खूप लिहू देतो तुम्हास वचने. लेखणीने खूप लिहू देतो तुम्हास वचने. उंच उंच गगनात सामर्थ्याने पुढे जाऊ. उंच उंच गगनात सामर्थ्याने पुढे जाऊ, बुद्धी तल्लख कराया लेखणीला सारे पाहू. बुद्धी तल्लख कराया लेखणीला सारे पाहू. दूर लोटला अंधार येई प्रकाश घरात. दूर लोटला अंधार येई प्रकाश घरात, तेजोमय लेखणीने दाटे प्रकाश मनात. तेजोमय लेखणीने दाटे प्रकाश मनात. बेड्या निरक्षरतेच्या झटकुनी पुढे जाऊ. बेड्या निरक्षरतेच्या झटकुनी पुढे जाऊ, लेखणीला स्पर्श करू नवे नवे गीत गाऊ. लेखणीला स्पर्श करू नवे नवे गीत गाऊ. धन्यवाद. माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.